अंकल, दररोज शेताकडे येताय, दररोज काय चेक करत असताय?
बाळ, कसं असतंय, आता इथं बघू शकतोस तू, शेतीला अभ्यासाची जेवढी जोड असेल तेवढा शेती चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट होते. त्यामध्ये आता तू बघू शकतोस, इथं ये. हे जे रोपटं आहे हे रोपटं मेलय. हे का मेलय आणि कशा याला काय झालंय हे बघण्यासाठी आपल्याला कळू शकतं. किंवा इथं गॅप झालाय, आता हा गॅप आपल्याला भरून काढण्यासाठी दुसरी रोप लावायला लागतं, याचा अभ्यास करू शकताय. आता हे रोप मेलय, येथून मेलय रोप, पण याला फुटवे चालू व्हायला लागलं, याचे डोळे फुगलेत, हे रोप चांगलं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला गॅप हुडकून काढता येतो आणि रोजच्या रोज शेतीमध्ये आल्यामुळं आपल्याला शेती शिकवते की नवीन नवीन आपल्याला काय करायला लागतं, त्याला काय कमी पडलंय, त्याला काही पाहिजे, असं ऊस आपल्याला प्रत्येक वेळी सांगत असतं. आता इथं बघितलास तर याला सूर्यमर झाले पण नवीन फुटवे यायला लागले. अशा पद्धतीनं रोजच्या रोज नवीन काही तर शिकायला मिळतं आणि ते शिकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करू शकतो.